इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे घरोघरी पाणी. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, काय करावे बरे? यातील प्रश्न आहे, वस्तीतील सार्वजनिक नळ सतत थेंब थेंब वाहताना दिसतो. उत्तर, नगरपालिकेकडे किंवा ग्रामपंचायतीकडे तक्रार करून नळ दुरुस्ती करणाऱ्या माणसाला लगेच बोलावून घेऊ. प्रश्न आ, जरा डोके चालवा. यातील प्रश्न, तुमच्या घरात जी व्यक्ती पाणी भरते तिचे श्रम कमी करण्यासाठी काय काय करता येईल? उत्तर, पाण्याचा वापर कमी करू. पुनर्वापर करता येईल अशा ठिकाणी पुन्हा तेच पाणी वापरू. पाणी आणण्यासाठी एखाद दुसरी फेरी आम्ही देखील घालू. प्रश्न ई, योग्य की अयोग्य ते लिहा. यातील प्रश्न 1, समीरने पाणी पिऊन माठावर झाकण ठेवले नाही. हे विधान अयोग्य असल्यामुळे उत्तर लिहूया अयोग्य. यातील प्रश्न दुसरा, भांडी विसळलेले पाणी निशा झाडांना घालते. उत्तर आहे योग्य. प्रश्न 3, नळाला पाणी आले म्हणून सई भरलेला हंडा ओतून देऊन पुन्हा पाणी भरायला गेली. उत्तर अयोग्य. प्रश्न 4, रेश्मा सहलीला जाताना पाणी सोबत नेते. उत्तर योग्य. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.